थकीत वेतन मिळावे यासाठी लासलगाव ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केले आहे या काम बंद आंदोलनामुळे पाणीपुरवठा व स्वच्छतेवर परिणाम होणार आहे येथील ग्रामसेवकाची झालेली बदली आणि सरपंच पदाचा तिढा सुटत नसल्याने गेल्या तीन महिन्यांपासून लासलगाव ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन थकल्याने हे वेतन मिळावे ना या मागणीसाठी ग्रामपंचायत कर्मचारी आक्रमक झाले असून आजपासून काम बंद आंदोलन सुरू केले आहे या काम बंद आंदोलनामुळे कांदा नगरीतील पाणी पुरवठा व स्वच्छतेवर परिणाम होणार असल्याने लासा गावातील ग्रामस्थांची डोकेदुखी वाढणार आहे जिल्हाधिकारी तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेतली असता उरवाडूची उत्तरे दिल्यामुळे वेतन मिळण्यास विलंब होणार असल्याने उपासमारीची वेळ आली आहे यामुळेच आता काम बंद आंदोलन सुरू केल्याचे ग्रामपंचायत कर्मचारी सांगत आहे ग्रामपंचायत लासलगाव सरपंच पदाचा तिढा सुटत नसल्याने आमचे सर्व कर्मचाऱ्यांवर मागील तीन महिन्यापासून उपस्मारीची वेळ आलेली आहे या संदर्भामध्ये आम्ही वरिष्ठ कार्यालयांकडे दीड मागील दीड महिन्यापासून पाठपुरावा करत आहे परंतु वरिष्ठ कार्यालयाकडून आम्हाला कोणत्याही प्रकारचं मार्गदर्शन मिळत नाही काल आम्ही कलेक्टर ऑफिस जिल्हा परिषद ऑफिसमध्ये जाऊन आल्यानंतरही आमच्या प्रश्नाची कोणत्याही प्रकारचं समाधान करण्या केलेलं नाही त्यामुळे आम्ही सर्व आजपासून कामबंद आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत यासाठी आम्हाला गावकऱ्यांनीही मदत करावी सहकार्य करावे ही अपेक्षा व्यक्त करतो मागील तीन महिन्यापासून आमच्या सर्व सफाई कर्मचाऱ्यांचे व ऑफिस स्टाफचे वॉटर सप्लाय असेल सर्व वेतन थांबल्या गेलेले आहे तर आम्ही वेळोवेळी अधिकाऱ्यांना पाठपुरावा हो करून तरी आमची कोणतीही तीन महिन्याच्या आत कोणी दखल घेतली नाही त्याच्यामुळं आम्ही आमच्यावरती उपासमारीची वेळ येते आणि जो काम बंद किंवा पाणी बंद असेल आणि गावाला जो आमच्यामुळं त्रास होता असेल तर नागरिकाला आमची नम्र विनंती राहील का तुम्ही आम्हाला प्रतिसाद द्यावा आमच्या कोणत्या प्रकारचा संप नाही किंवा कोणत्या प्रकारचं भांडण नाही आमची मागणी एकदम रास्त आहे त्यामुळे गावकऱ्यांनी आम्हाला प्रतिसाद द्यावा आणि या शासनाला जागा करावा आमच्या वतीने गावकऱ्यांनी याच्यात पुढाकार घेऊन आमचा प्रश्न सोडावा ही नम्र विनंती राहील त्यातल्या त्यात शी असतील कलेक्टर साहेब असतील यांनी जास्त जास्त लवकर लवकर आमचा विषय मार्गी लावा ही नम्र विनंती राहील सर्व कर्मचाऱ्यांच्यानी एवढी बोलू ना माझे दोन शब्द समोर संतोष बटाव मी नाशिककर न्यूज लासलगाव येवला